मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेल्या जायकवाडी धरणाचं संवेदनशील सत्तावीस गेट समोरील पायथ्याशी सराई गुंड वाळू माफियांनी जेसीबी सहाय्यानं वाळू उत्खनन सुरू केल्यानं धरणाला धोका निर्माण झालाय. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पैठणकर जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र पोलीस व महसूल पाटबंधारे प्रशासन कुंभकर्णी झोपेचे सोंग घेत असल्यानं जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. खबरदार आमचा नाद कराल तर लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकून दम मारत वाळू माफियांनी प्रशासनाला जेरीस आणले आहे. दुसरीकडे खुलेआम जायकवाडी धरणाच्या पायथ्याकडे आपलं लक्ष केंद्रित केले आहे. या प्रकारामुळे संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी पर्यंत गोदाकाठचा लाखो नागरिकांना सहमुख्य प्राण्यांची जीवितहानी तथा वित्तहानी होण्याची शक्यता धरणाच्या सत्तावीस गेट समोरील पुलाच्या पायथ्याशी अवैध मार्गाने दिवसरात्र जेसीबी, ट्रॅक्टर तसेच धरणाच्या हाकेचे अंतरावर गजगडबाबा मंदिर, जुने कावसांचा गोदापात्रात बेशुमार वाळूची उत्खननामुळे निर्माण झाली आहे. संवेदनशील असलेल्या जायकवाडी धरणाचे मुख्य सत्तावीस गेट पायथ्याला धोका निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण? पोलीस, महसूल की पाटबंधारे प्रशासन, असा संतप्त प्रश्न सर्वधर्मीय जनतेमधून उपस्थित केला जात आहे. जायकवाडी धरणाचा पुनरुज्जीवनासाठी अठ्याहत्तर कोटीचे काम युद्धपातळीवर सुरू असताना धरणाच्या पायथ्याशी अवैध मार्गाने सुरू असलेले वाळू उत्खनन जायकवाडी पाटबंधारे प्रशासनाला दिसत नाहीत का, हा एक संशोधनाचा विषय ठरला आहे. India news T V twenty four, Manoj Pardeshi, Paithan, Chhatrapati संभाजीनगर.